बरं का रे, कोपऱ्यात घ्या, तिथे एका जागेवर राहायचं मोठ्या.
बॅरिकेड मोकळं करायचं आहे. क्रेन चालू झाली आहे. तर सर्व गणेश भक्तांना कळकळीची विनंती आहे, बॅरिकेड पासून दूर जायचं आहे.
तू घेतलास का डान्स?
मला पण त्यांनीच दिला.
आज सातारा शहरातलं तर त्यासोबतच संपूर्ण सातारा जिल्ह्यातलं गणेश विसर्जन अत्यंत निर्विघ्नपणे पार पडलं. त्यासोबतच आजच्या गणेश विसर्जनामध्ये कुठेही डॉल्बी किंवा डीजेचा वापर करण्यात आला नाही. त्यामुळे महिलांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आजच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये लाभला आहे. याबद्दल मी सर्व सातारकर नागरिकांचं आणि जिल्हावासियांचं मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.